So hello guys, good morning सगळ्यांना. आणि आज गुड मॉर्निंग खूप लवकर होते. आत्ता वाजले चार आणि आम्ही उठलेलो तीन वाजता. सगळ्यांनी आंघोळ वगैरे केली, मम्मी वगैरे, पिऊ आणि दिदीची मुलं आहेत ते पर्या वगैरे भैया. आणि खूप रात्र झाल्या, गाडीची वाट बघतो आम्ही, बाहेर आवरून उभा राहिलो आहे. मम्मी लॉक लावते आणि इथं परीची मज्जा बघा. दिदीची मुलगी आवरून पण झोप येत होती तिला, म्हणून तिचं कॅप्चर केलं. आणि बघू शकता ती किती आळस देत होती. आणि ही पिऊ, ही दिदीचा मुलगा भैया, तो पण इकडे तिकडे करत होता. नंतर गाडीमध्ये तो झोपलाच, कारण खूप अंधार पडलेला होता. ॲक्च्युली हे तुम्ही बाहेर बघू शकता, चार वाजलेले कम्प्लिटली. आणि आम्ही तीनला उठून आंघोळ करून सगळी चारला रेडी झालतो आणि चार दहाला बरोबर गाडी आली. आणि ही आहे दीदी, सगळ्यांना हाय करते. आणि त्याच्यानंतर मम्मी वगैरे आम्ही सगळी रेडी झालो आहे. आणि ही परीची थोडीशी मज्जा घेतली इथं. आणि गाडी आलेली, आता आम्ही निघालो आहे सगळे. आणि हे बघू शकता, मम्मीने जार वगैरे पाण्याचा आम्ही सगळं गाडीमधून मध्येच घेतलेलं, कारण परत नंतर प्रॉब्लेम नको तिथं पाण्यासाठी. आणि त्यामुळे घरूनच पाणी चेंज वगैरे व्हायला नको, कारण लगेच सर्दी वगैरे होती. आणि आता आम्ही निघालो आहे आणि किती अंधार पडला आहे बघू शकता. आणि मस्त थोडी ड्रायव्हरने पण ड्राय गाणी लावलेली मस्त देवाची, आणि खूप भारी वाटत होतं की एकदम पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी आम्ही निघालेलो, एकदम अंधार होता आणि बरोबर आम्हाला लवकर पोचायचं होतं. आणि कोणत्या देवाला चाललो आहे हे तर तुम्ही व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत कंटिन्यू करा, तुम्हाला कोणतं कोणतं देव केले तुम्हाला नक्की समजेल. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि हे आहे आमच्या गावात जायचं रोड. आणि जे झेंडा बघितला तो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, आमच्या तिथं दिलेलं आहे मुलांनी. आणि आता आम्ही हायवेला लागलो आहे हातीतमधून. ज्यांना ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी कमेंट करा. आणि आता आम्ही चाललो डायरेक्ट, ह्या हा हायवे डायरेक्ट पण कोल्हापूरलाच जातो, मधून थोडासा कच्चा रस्ता आहे. आणि नंतर बघतच राहा किती छान असा रोड झालेला आहे, खूप छान वाटलं. आणि रस्ता पण भारी होता, काय जास्त गर्दी वगैरे नव्हती. पहाटे साडेचार I think वाजलेच होता हायवेला लागेपर्यंत. आणि आता आलो आहे आम्ही कोल्हापूरमध्ये, बघू शकता साडेसहा पावणे सातच्या आसपास झालंच होतं I think. आणि आत्ता कोल्हापूरमध्ये एंट्री केली आहे. ह्याच्यावरून तुम्ही ओळखलंच असेल की आम्ही कोणत्या देवाला आलो आहे आणि कोणते कोणते देव करणार आहे. आणि आता कोल्हापूरच्या बाहेर साय बाहेरच जाणार आहे, म्हणजे आपल्या आम्ही जाणार आहे ज्योतिबाचं, दख्खनचा राजा ज्योतिबाचं दर्शन घ्यायला. आणि तुम्हाला पण माहिती आहे कोल्हापूरमधून मस्त तर डोंगरावरती आहे आपला राजा, आणि पंचवीस किलोमीटर आहे कोल्हापूरमधून. आणि मग आता तिकडेच चाललो आहे. आणि हे बघू शकता सकाळ सकाळी नाश्त्याची पण किती गर्दी होती, मला पण खूप भूक लागलेली. आणि इथे आहे तर स्टेशन आहे, त्यामुळे तिथे गर्दी होती. आणि हे हे चौक आहे तो बघून सगळ्यांनी मला कमेंट करा कोल्हापूरच्या लोकांनी की हा कोणता चौक आहे.
नक्की. आणि इथे पण छोटे छोटे मंदिर होतं, सकाळ सकाळ आरती चालू होती, खूप भारी वाटत होतं. आणि हा आहे शहाजी श्री शहाजी तरुण मंडळ चौक आणि खूप छान छान चौक आहेत कोल्हापूरमध्ये पण. आतमध्ये मी कधी गेली नव्हती, पण फर्स्ट टाईम गेली होती. आणि देवाला वगैरे जातो पण बाहेरूनच जातो. आणि आत्ता आम्ही चाललो आहे गडावरती, गडावरती म्हणजे सॉरी डोंगरावरती ज्योतिबाचं दर्शन घ्यायला. आणि आता गड चढतोय आम्ही. तुम्ही पहा किती छान असे रस्ते आहेत, तिथून बघू शकता ज्योतिबा दहा किलोमीटर दाखवते. आणि किती छान झाडी वगैरे आहेत, तुम्ही आता पुढं बघू शकता. घाटातमध्ये कम्प्लिटली मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप भारी वाटतं, असं वाटतं की कुठेतरी बाहेर आलो, एवढी छान छान झाडं आणि एकदम गार असं सकाळी सकाळी होतं. सात तर वाजलेच होते आम्हाला गडा सॉरी डोंगरावरती जायला. आणि आता आम्ही आलेले, गाडी पण पार्क केली आणि हे बघू शकता दख्खनचा राजा आपला ज्योतिबा. आता दर्शन करूया. आणि तुम्ही पण पहा, जे जे कोणी आलेलं नाही आहे, आम्ही चाललो आहे आतमध्ये. आणि खूप अवतार कसा तरी झालता, कारण पहाटे चारला निघालेलो होतो, सात वाजता आम्ही डोंगरावरती होतो, एवढ्या लवकर आलो होतो. आणि आता तुम्ही पुढं बघू शकता इथं की आम्ही चाललो आहे आतमध्ये, आता पायऱ्या उतरून खाली. आणि आता नारळ घेणार आहे आणि चप्पल वगैरे तिथंच सोडून पुढे दर्शनासाठी जाऊ. आणि हे पाहू शकता आपल्या ज्योतिबाच्या मंदिराचं शिखर आणि खाली नाव पण तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही नारळ वगैरे घेणार आहे आणि आता खाली जाणार आहे आम्ही. आणि हे बघू शकता हार वगैरे नारळ घेतलेत आणि आता चला जाऊया दर्शनासाठी. आणि माहीत नाही आतमध्ये कॅमेरा वगैरे शूट करू देत नाहीत, तरी पण मी थोडंसं शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. चला खाली उतरूया. आणि हे बघू शकता खाली पायऱ्या, गर्दी वगैरे काहीच नाही. जेव्हा आम्ही पूर्ण दर्शन घेतलं तेव्हा लाईन लागली आणि आम्ही एकदम सात वाजता एकदम क्लिअरली एकदम समोरून दर्शन घेतलं आणि काहीसुद्धा गर्दी नव्हती, अजिबात लाईन वगैरे काही नव्हतं. थोडीफार होते पण एवढी माणसं नव्हते की पटपट चालता वगैरे येत होतं. आणि हे बघू शकता आपल्या मंदिराचं पूर्ण आतमधला आवार. आणि हां, ज्यांना कोणाला ज्योतिबाचं दर्शन समोरून घ्यायचे, समोरून वाटतं, सगळ्यांनाच वाटतं की ऑफकोर्स आपण देवाला येतो तर समोरून दर्शन व्हावं, तर सकाळी सकाळी सातच्या अगोदर या, म्हणजे बरोबर दर्शन होतं. आणि साडेसात वाजलेले आम्हाला यायला. आणि हे बघू शकता पुढच्या साईडचं जे आपण दर्शन घेतो तिथं काळभैरव प्रसन्न म्हणून लिहिलेलं होतं. आणि आता आम्ही चाललो आहे आतमध्ये दर्शनाला. आणि हे आतमध्ये एंट्री नव्हती अलाउड, तरी पण थोडं थोडंसं घेतलं आहे आपलं. आणि हे बघू शकता आतमधला आवार. जेव्हा चैत्राच्या महिन्यामध्ये यात्रा असते तेव्हा अजिबात हे नसतं. आणि हे बघू शकता पालखी निघते ना, ते आपली पालखी जे जेव्हा यात्रे जे चैत्रामध्ये यात्रा असते तेव्हा ती पालखी निघते, ती पण तिथं अडकवलेली होती, ती तिचं पण दर्शन घेतलं. आणि हे बघू शकता लास्ट बाहेर आल्यानंतर ज्योतिबाचं दर्शन आणि ज्योतिबाचा चेहरा थोडासा दिसतोय आपण पाहू शकता. आणि हे बघा तुम्ही.
आणि आम्ही काही फोटो पण काढले, थोडेसे एक दोन फोटोज पण लावले तिथं बघू शकता. आणि त्याच्यानंतर गणप सॉरी ज्योतिबाच्या बाहेरचं बघू शकता, हे आपलं गायमुख. तिच्यामध्ये जेव्हा तीर्थ येतं, जेव्हा आपल्या ज्योतिबाचं ते प-, नारळाचं म-, नारळ तर फोडत नाहीत, बाहेर फोडतात, पण जेव्हा, अ, ज्योतिबाला हे करतात वगैरे ते त्या तीर्थ येतं. आणि मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न केला, हे बघू शकता. तिच्या थानामधून येता असं दाखवलेलं आहे आणि सगळे तिथं दर्शन घेत होते, एकदम जवळून भेटत होतं. हे खूप भारी वाटत होतं. थोडंसं दाबलं की ते बाहेर येत होतं आणि मी घेतलं आणि दर्शन हे बघू शकता. आणि त्याच्यानंतर बा आतमध्ये काय मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नव्हता. मी तर साईडचे जे रामेश्वर मंदिर वगैरे, गणपतीचं मंदिर वगैरे छोटे छोटे आहेत तिथं मी दर्शन घेतलं आम्ही. आणि हे बघू शकता. आणि आता मी ज्योतिबाचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे यमाई देवीकडे, म्हणजे ज्योतिबाची बहीण ही आहे यमाई देवीचं मंदिर. हे आहे थोडंसं पायथ्याशी, थोडंसं ज्योतिबाच्या मंदिराच्या थोडंसं वरती येऊन थोडंसं लेफ्ट साईडला परत खाली जावं लागतं. आणि थोडासा हा एक किस्सा आहे की जे मोठे लोकं सांगतात, मला पण नाही माहिती, पण, अ, जे ज्योतिबाला बघण्यासाठी, मुलगी बघण्यासाठी यमाई देवी गेली होती, पण तिला काय मुलगी भेटली नाही, त्यामुळे तिने तोंड कधीच नाही दाखवलेलं. त्यामुळे तिचं मंदिर इथं खाली झालेलं आहे आणि डोंगरावरती नाही झालेलं. म्हणजे असं आहे की बाबा ज्योतिबाची बहीण होती ती त्यांच्यासाठी मुलगी बघण्यासाठी गेली होती, पण मुलगी नाही भेटली म्हणून त्यांनी तोंड नाही दाखवलेलं. आणि जेव्हा चैत्राच्या यात-, चैत्राच्या महिन्यामध्ये जेव्हा यात्रा असती तेव्हा, अ, जेव्हा पालखी निघती तेव्हा ह्या असं बोलतात की ह्या मंदिराचं, अ, दरवाजा आपोआप लागला जातो. म्हणजे यमाई देवी अजून पण तोंड नाही दाखवत, हे ह्याचं म्हणजे हे आहे. आणि खरंच खूप भारी वाटतं, अंगावरती काटा येतो बाबा, तिने बहिणीसा बहिणीने भावासाठी एवढं केलंय. आणि इथं आता आले म्हणजे कंपल्सरी सगळेजण इथं येऊन त्याचं यमाई देवीचं पण दर्शन घेऊन जातात. आणि आले तरी पण तुम्ही या, ॲक्च्युली सगळ्यांनाच माहिती आहे, पण ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांनी आल्यानंतर पण नक्की इथे येऊन जावा. आणि आता आपण आतमध्ये दर्शन घेऊया. आणि ही आहे आपली यमाई देवी. ज्यांनी कोणी पाहिलं नसेल तर तुम्ही इथूनच दर्शन करून घ्या. आणि हे आहे यमाई देवीचं मंदिर जे पुराणा काळातलंच आहे. आणि आम्ही यमाई देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि थोडंसं रिलॅक्स केलं, कारण अवतार वगैरे खूप खराब झाला होता. आणि आता आम्ही जाणार आहे वरती आता. आणि ह्याच्यानंतर कुठे जाणार आहे हे तुम्हाला पण माहीतच असेल की कोल्हापूरमध्ये अजून कोणती देवी आहे. आणि आता आम्ही वरती चढतोय आणि वरती चढताना तुम्हाला एक गंमत दाखवते. लेफ्ट साईडला कोणाकोणाला माहिती आहे नक्की सांगा.
आणि लेफ्ट साईडला वरती चढतानाच बरोबर मध्यभागी हा आहे गुफा आणि गुफामध्ये जाऊया आपण. आणि तुम्ही गुफामध्ये गेल्यानंतर तुम्हाला समजेलच, मी दाखवते. मी तर फर्स्ट टाईम आली होती, गुफा मला माहिती होती पण मी तर ह्या गुफेमध्ये फर्स्ट टाईम आली होती. आणि आता बघू शकता आणि पूर्ण गुफा आहे आणि हे आतमध्ये लाईट वगैरे त्यामुळं दिसत होतं सगळं. आणि ॲक्च्युली लाईट नसली तर काही दिसणार नाही. आणि हे फोटोज वगैरे आहे, हे बघू शकता, ह्याचं पण दर्शन घेतलं. आणि कोणी ह्या साईडून येत होते, कोण त्या साईडून येत होते. आणि लाईट असल्यामुळे आतमध्ये सगळं क्लिअर दिसत होतं. आणि बघू शकता असं तिथले महाराज वगैरे राहत होते, बसवत होते तिथे. आणि इथून बाहेर निघत होतं, हे बघू शकता इथून बाहेर निघालो. आणि ॲक्च्युली थोडंसं खाली आहे तिथून बाहेर. आणि हे बघू त्या स्वयंभू सिद्धिनाथ असं काहीतरी मंदिर होतं, ते आतमध्ये आहे तो देव. आणि आता चाललोय वरती आम्ही, नाश्ता वगैरे करेन आणि आता मग निघणार आहे आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. आणि आता हे बघू शकता महालक्ष्मी दर्शनासाठी आलेलं आहे, किती पुरातन काळामध्ये आहे. जास्त करून सगळ्यांनी पाहिलंच आहे, पण ज्यांनी कोणी पाहिलं नाही त्यांनी नक्की पहा. आणि ते पुढे बघू शकता हे आहे आपल्या महालक्ष्मी मंदिराचं शिखर. आणि पुढे गेल्यानंतर समजलं की जे समोरून दर्शन होतं म्हणजे पायापासून जे दर्शन घ्यायचं होतं ते एवढी मोठी लाईन होती. आणि मग आम्ही ठरवलं की मुखदर्शन घ्यायचं, म्हणजे फक्त समोरून बघायचं. आणि हे बघू शकता महालक्ष्मीचं मंदिर किती भारी दिसतं एकदम आणि किती छान असं काम केलेलं आहे. आणि आता चाललो आम्ही पायापासून दर्शन घेण्यासाठी आणि मुखदर्शन काय घेणार नाही आहे, मुखदर्शनाला खूप गर्दी होती. आणि हे मंदिर बघू शकता आहा. आणि आता चाललोय आम्ही मुखदर्शन घ्यायला. आणि आतमध्ये पण मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण मी चोरून थोडीशी क्लिप घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला पलीकडच्या साईडून मन मंदिरास मुखदर्शनासाठी जाण्यासाठी जागा आहे, तर आता तिथे जाणार आहे. आणि हे आता बघू शकता आतमध्ये. आणि मी आणि मम्मी चाललोय वरती आता. आता बघूया क्लिप घेतला आली तर आली. आणि हे बघू शकता ज्यांनी कोणी पाहिलं नाही त्यांनी नेम the पहा, एकदम थोडीशी क्लिप आलेली आहे. आणि बाहेर पण सी सी टी व्हीमध्ये चालू होतं. आणि दर्शन झाल्यानंतरच लक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या साईडला तिथं सावली होती बसलेलं. आणि एक विशेष होतं की मी मंदिरामध्ये जेव्हा गेली, जेव्हा मी लक्ष्मीचं जे ओटीचं सामान होतं दिलं, तेव्हा मला पुजारीने हे फूल दिलं होतं, तेव्हा खूप भारी वाटत होतं. त्याच्यासोबत थोडेसे एक व्हिडिओ वगैरे बनवले आणि थोडासा सावलीला बसलो. आणि आहे माझा बहिणीचा मुलगा भैया, आणि थोडासा बसलो वगैरे मस्त शांतपणे आणि खूप भारी वाटत होतं मंदिरापाशी बसल्यानंतर. आणि हे बघू शकता थोडीशी आयफोनमध्ये लांबून घेतले. आणि आत्ता आलो आहे आम्ही बाळूमामाला. आणि तुम्ही पाहू शकता कोल्हापूरच्या थोडंसं इकडच्या साईडलाच आहे. मग आम्ही ठरवलंच होतं ज्योतिबाचं दर्शन घ्यायचं, महालक्ष्मीचं, आणि नंतर घ्यायचं बाळूमामाचं. त्यानंतर कोणतं दर्शन घेणार आहे तुम्ही नक्की पहा. इथे पण लाईन लागली, पण एवढी लाईन लाईन लागलेली आणि मम्मीची वगैरे थोडीशी कॉमेडी चालू झाली. आणि आता आम्ही चाललो आहे लाईनला आणि लाईन एवढी काही नव्हती, तुम्ही पाहू शकता पुढे एकदम पटपट दर्शन झालं. पण मोबाईल काय आतमध्ये अलाउड नव्हता, त्यामुळे काय एवढं काय हे नाही करता आलं. आणि हे लाईन बघू शकता, दोनच लाईन अशा होत्या आणि दर्शन पण घेता येत होतं. आणि एवढंच होतं की मोबाईल आतमध्ये अलाउड थोडासुद्धा नव्हता. सगळ्यांचं लक्ष मोबाईलकडंच होतं, कोण कॅप्चर करतंय का काय करतंय, त्यामुळे थोडीशी क्लिप घेतली.
आणि हे वरती चाललोय आतमध्ये मंदिरामध्ये.
त्यामुळे काय जे की सेक्युरिटी होते ते सगळे, म्हणजे मला तर असं वाटत नाही की बाहेर कधी बाळूमामाची क्लिप बाहेर गेली असेल सो सोशल मीडियावरती. आणि खूप छान असं आतमधून काम केलेलं आहे. आणि आत्ता एवढ्यात तर बाळूमामाचं खूप व्हायरल आहेत रील्स, त्यामुळे मम्मीला पण जायचं होतं, त्यामुळे आम्ही गेलो, दर्शन घेतलं, बाहेर पण आलो. आणि बाहेरून थोडंसं दाखवण्याचा मी प्रयत्न करते, पण खूप ऊन होतं आणि आतमधून क्लिप पण एवढी काय भारी आली नाही. आणि हे आहे मंदिर, मंदिर एक व्हाईटमध्ये बनवले, खूप छान असं बांधकाम केलेलं आहे त्यांनी. आणि ह्या दोन वर्षामध्ये तर खूप व्हायरल झालेलं आहे, जे ते जातात आणि सगळ्यांना म्हणजे असं थोडंसं फरक पण पडलेला आहे. त्यामुळे जे आमोशाला वगैरे आरतीला जातात सगळे गावाकडचे, त्यामुळे मम्मीला पण जायचं होतं. म्हटलं चला आपण आलोय तर सगळेजण जाऊ मिळून, दीदी वगैरे. आणि हे थोडेसे फोटोज वगैरे काढले, क्लिप्समध्ये आलेत थोडंसं. आणि ही दीदी परी. आणि आत्ता चाललोय आम्ही मेतकं म्हणून गाव आहे, जिथं जो जो बाळूमामाची बायको आणि तिथं काहीतरी राहिलेले आहेत ते. मला एक्झॅक्टली तिथून माहिती नाही भेटली, पण जे ड्रायव्हर वगैरे होते त्यांच्याकडून थोडीफार माहिती भेटली तिथल्या माणसाकडून. मग आम्ही चाललो मेतक्याला आणि तिकडं बघू शकता की ऊस खूप प्रमाणामध्ये आहे, खूप पाणी आहे, खूप छान शेती करतायत लोक. आणि गहू पण होते, काढलेले होते, गहू नव्हते सॉरी, तांदूळ होते I think. पण खूप लोक वगैरे काम करतात, पाणी वगैरे भरपूर आहे तिकडं. आणि खरंच खूप छान ग्रीन ग्रीन आहे इकडं आणि भारी पण वाटलं तिथं गेल्यानंतर. आता चालू आहे तिथं मेतक्याला, बघू आतमध्ये आहे खूप. आणि इथं आलो हे बाळूमामाचं मंदिर, जे इथं राहत होते ते I think ते असं बोलतात. इथे पण कॅमेरा अलाउड नव्हता, आम्ही छोटंसं काढण्याचा प्रयत्न केला पण तिथे पण काही आलं नाही. आणि हे बघू शकता मेतके मूळ क्षेत्र आहे असं बोलतात तिथं. आणि आता आम्ही चाललो दर्शनाला, दर्शनातून तर आतून बाहेर आल्यानंतरच बोलू चला. त्याच्यानंतर मंदिराच्या थोडंसं पुढं आलं की लगेच जे बाळूमामा आहेत त्यांची बायको आहे ना, त्यांचं पण मंदिर आहे इथं. सत्यवा देवी यांचा वाडा आहे हा, म्हणजे त्यांची बायको. तर तिथं पण दर्शन घेतलं आणि आम्ही परत निघालो. आणि निघताना ना मला एक शेती दिसली, म्हणजे तंबाखूची शेती कंपल्सरी तिकडं होती, पूर्ण तसंच होतं, शेती शेती शेती. आणि आम्हाला झाडं ते समजतच नव्हतं. मग तिथे एका माणसाला विचारलं की ती झाडं बाग वगैरे कशाची आहे ती कंपल्सरी. जसं की मी बाळूमामाच्या तिथून आदमापूर्ण निघाले कंपल्सरी ह्याच्यापर्यंत येईपर्यंत, नरसोबाची वाडी तिथे येईपर्यंत हे बाग होती. मग मी विचारलं तेव्हा ते एका माणसाने सांगितले की तंबाखूचे. मग आम्ही जवळ जाऊन फोटोज वगैरे काही काढलेत. त्याच्यानंतर आलो आम्ही लास्टचं दर्शन घ्यायला. रात्रीचे वाजलेले साडेआठ, ते म्हणजे नरसोबाची वाडी. इथे आल्यानंतर खूप भारी वाटतं आणि आम्ही चाललोय आता दर्शनाकडे. आणि ही बघू शकता पेठ कसली जबरदस्त दिसते आणि खूप दिवाळीमुळे सजवलं पण खूप छान आहे. जास्त गर्दी पण होती. रात्रीच्या साडेआठ वाजले तरी पण एवढी गर्दी बघून खरंच खूप भारी वाटत होतं. आणि ह्याच्यानंतर हे बघू शकता आम्ही वरती आहे, राईट साईडला आहे जे मंदिर आहे हे खाली जे. आणि हे बघू शकता कृष्णा नदी. इथे आंघोळी केल्याशिवाय कोणीच म्हणजे हातपाय तोंड धुतल्याशिवाय दर्शनाला जात नाही. तिथं आम्ही हात हातपाय वगैरे धुतले आणि मग लाईनला लागलो. आणि लाईनला बघू शकता जास्त काही लोक नव्हते लाईनला आणि त्यामुळे लाईनसाठी आम्ही उभं राहिलो. एक अर्धा तासामध्ये दर्शन झालं आमचं. आणि हे बघू शकता आणि दर्शनाला उभ राईन रांगेमध्ये उभं होतं तेव्हाच हे मस्त बोटिंग वगैरे खूप छान होतं. रात्रीचं पण खूप भारी वाटत होतं. लोक रात्रीचे पण साडेआठ नऊ वाजले तरी पण बोटिंग वगैरे करत होते. आणि आता आम्ही लाईनला लागलोय आणि दर्शन वगैरे करून घेऊया. आणि माणसं खूप थोडी होती तरी पण म्हणजे असं लांग रांगेतच जायचं होतं एकदम वरती चढून वगैरे नाही का. आणि खूप भारी वाटत होतं.
आणि हे बघू शकता, हे आहे मेन मंदिर, जे कोणी माणूस असं आतमध्ये वाकून बघतंय तिथंच आहे मंदिर. आणि आमचं
थोड्याच वेळात दर्शन होणार आहे. कॅमेरा अलाउड नाही आहे त्यामुळे काय कॅमेरा आतमध्ये बंद ठेवणार आहे मोबाईल. चला दर्शन घेऊया आणि बाहेर आल्यानंतर भेटूया. आणि ही क्लिप थोडीशी राहिली होती ज्या आम्ही कृष्णा नदीमध्ये हातपाय तोंड धुवायला गेलो होतो. आणि हे बघू शकता नजारा रात्रीचा पण किती भारी दिसतोय. बोटिंग वगैरे होतं चार पाच वाजता बोटिंग पण लोक करत होते आणि खूप भारी वाटत होतं. आणि हे बघू शकता ही थोडीशी क्लिप राहिलेली त्यामुळे मी आत्ता इथं ॲड केली आहे. आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही समोर थोडंसं बसलो आवारामध्ये, खूप भारी वाटत होतं. आणि आता जे मी झूम करून दाखवलं तेच मंदिर होतं. ही होती कृष्णा नदी आणि हे बघू शकता मंदिर इथं. आणि आता आम्ही दर्शन करून निघालोय आणि थोडीशी शॉपिंग पण केली वगैरे, खूप भारी होतं तिथं, स्वस्त होते. आणि आता आम्ही निघालोय घरी. खूप छान असं दर्शन झालं. सकाळी चारला निघालो, सात वाजता ज्योतिबाच्या डोंगरावरती गेलो, दर्शन पण समोरून झालं. नंतर महालक्ष्मीचं पण दर्शन, मुखदर्शन झालं, पण खूप छान असं समोरून झालं. त्याच्यानंतर बाळूमामाचं पण मंदिरामध्ये दर्शन खूप समोरून झालं. मेतक्याला पण त्यांच्या बायकोचे जे दर्शन होतं ते पण तिथं गर्दी नसते, तिथं पण दर्शन झालं. त्याच्यानंतर नरसोबाच्या वाडीचं दर्शन झालं आणि रात्रीचं निघालोय आम्ही. आणि I think रात्रीच्या साडेनऊ पावणे दहाच्या आसपास तरी झालंच होतं. आणि पावणे अकरा वाजेपर्यंत आम्ही घरी पोचणार होतो. हायवे वगैरे रोड खूप भारी होता आणि एका दिवसामध्ये खूप छान असं दर्शन होतं. तुम्ही पण जावा, खूप लाईन नाही जवळजवळ आहे त्यामुळे लवकर दर्शन होतं. ज्यांना कोणाला दर्शन करायचं आहे नक्की जावा. एका दिवसामध्ये वन डे ट्रिप कंपल्सरी होते. आणि आम्ही असं ठरवलेलंच आहे, पाठीमागच्या वर्षी पण आम्ही गेलेलो पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट वगैरे करून आलो. ह्यावेळी पण मम्मीला घेऊन गेलो.
असं जॉबमुळे मुळे वगैरे वेळ नाही भेटत, पण आम्ही असं मम्मीला ठरवलं आहे वर्षातून एकदा तरी तिला देवासाठी ट्रिप काढायची, कारण त्यामुळे असं ठरवलं आहे. पाठीमागच्या वर्षी पण गेलो, ह्या वर्षी पण गेलो, आता बघू पुढच्या वर्षी कुठे ट्रिप निघते आणि कशी निघते. चला, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. जे जे कोल्हापूरचे आहेत त्यांनी पण कमेंट करायला विसरू नका. आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.